माढा लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले. 1,20,000 मतांचं लीड त्यांना मिळालं. धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाले. मात्र शरद पवार गटाची जोरात वाजलेली तुतारी चार आमदारांसाठी धक्का देणारे असणार आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये या चार आमदारांना धोबी पछाड मिळणार का? या चार आमदारांना नेमका काय संघर्ष करावा लागणार? या विधानसभामध्ये सत्ताधारी असणारे आत्ताचे चार आमदार नेमके कशा पद्धतीनं अडचणीत येऊ शकतात, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय एबी मराठीचा राजकीय कट्टा. खरं तर लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी विजयी झाले आणि या विजयामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील जे चार सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ येत आहेत, या चारही ठिकाणी भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांचे महायुतीचे आमदार त्या ठिकाणी सत्ताधारी आहेत. यामध्ये सांगोल्याला शहाजीबापू पाटील शिंदे गटाचे आमदार आहेत, माळशिरसला राम सातपुते भाजपाचे आमदार आहेत, माढ्याला बबनदादा शिंदे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत, करमाळ्याला संजय मामा शिंदे अपक्ष मात्र अजितदादांच्या बरोबर असणारे आमदार आहेत. या चारही आमदारांना त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठा धक्का बसणारा आहे. या चारही आमदारांना त्या ठिकाणी अडचण त्या ठिकाणी वाढणार आहेत, का तर मोहिते पाटील यांचा गेम केल्याशिवाय राहणार नाहीत अशी चर्चा आता सर्वसामान्य लोकांच्या मधून सुद्धा आहे. यामध्ये पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे माळशिरसचा मतदारसंघ, जो मोहिते पाटलांचं होम ग्राउंड आहे. तिथं राम सातपुते यांनी आमदार झाल्यानंतर मोहिते पाटील परिवाराच्या विरोधात त्या ठिकाणी उघड उघडपणाने विरोधाची भूमिका घेतली. मोहिते पाटलांना त्या ठिकाणी सोबत न घेता सौता सुभा त्या ठिकाणी चालू केलेला होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राम सातपुतेंना सोलापूर लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर राम सातपुतेंनी मोहिते पाटलाच्या विरोधात उघड उघड त्या ठिकाणी शाब्दिक वार करायला सुरुवात झालेली होती. पश्चिम भागामध्ये त्या ठिकाणी लोकांना उघड उघड चेतावणी द्यायला सुरुवात केली होती. त्यातच धर्मा मानेच्यावरून राम सातपुते ट्रोल झाले. धर्मा मानेना त्या ठिकाणी धर्मा लीड पाहिजे म्हणून अरेरावीची भाषा होती. या राम सातपुतेंचं नेमकं काय होणार? का तर गेल्या वेळेस एका रात्रीत राम सातपुतेंना भाजपानं उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटलांनी आमदार केलं होतं आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी उमेदवारी नाकारल्यानंतर त्या ठिकाणी बोलताना सांगितलं होतं की एका रात्रीत इथल्या जनतेनं राम सातपुतेला आमदार केलं, आता एका रात्रीत इथल्या जनता त्या ठिकाणी बीडचं पार्सल बीडला पाठवणार आहे. म्हणजे येणाऱ्या विधानसभेत जर भाजपाकडून राम सातपुतेंनाच उमेदवारी राहिली तर राम सातपुतेंच्या समोरचा प्रवास हा तितका सोपा नसणार नाही, अडचणी वाढणार आहेत. कारण उत्तम जानकरांची साथ मोहिते पाटलांना लोकसभेत मिळवलं आहे आणि उत्तमराव जानकर जर समोरून उमेदवार असतील तर राम सातपुतेंना त्या ठिकाणी जोरदार धोबीपछाड बसू शकतो. दुसरा शेजारचा मतदारसंघ सांगोला, त्या ठिकाणी शहाजीबापू पाटील रणजित साई निंबाळकरांना त्या ठिकाणी लीड दिलंय, मात्र अत्यंत काटावरचं लीड आहे. 4000 मताचं मताधिक्य दिलेलं आहे. पाण्याची केलेली कामं, विकासाची केलेली कामं, शिंदे गटाचे असणारे ताकदवान आमदार बापू काय झाडी काय डोंगार सगळं ओके आहे, ही बापूंची असणारी क्रेज. मात्र 4000चं लीड आहे, अगदी काटावरचं लीड दिलेलं आहे आणि थेट लोकसभेच्या प्रचारामध्ये मोहिते पाटलांना शहाजी बापूंनी अंगावरती घेतलेलं होतं. त्यामुळे साहजिकच मोहिते पाटील येणाऱ्या विधानसभेला शहाजी बापूंसाठी सुद्धा जोरदार फिल्डिंग लावतील. शेकापाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि शेकाप नेमक्या त्या ठिकाणी कुणाला पुढे घेऊन येतो त्यावरती सांगोल्याचं गणित असेल. शेकापाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख काठावरती त्या ठिकाणी फेल झालेले आहेत, मताधिक्य देऊ शकले नाही. मात्र शहाजी बापूंच्या समोरचा प्रवास सुद्धा त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी सोपा नसणार आहे. शहाजी बापूंना सुद्धा विधानसभा त्या ठिकाणी अवघड असणार आहे. याही पेक्षा पुढची परिस्थिती आहे ती माढा आणि करमाळ्याची असणार आहे. कारण माढ्यामध्ये विद्यमान आमदार बबनदादा शिंदे होते, करमाळ्यामध्ये आमदार संजय मामा शिंदे होते. रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी मिळाल्यानंतर करमाळा आणि माढ्यातून 2 लाखांचं लीड आपण भाजपाच्या उमेदवाराला देऊ असं शिंदे बंधूंनी सांगितलेलं होतं. मात्र हे शिंदे बंधू त्या ठिकाणी फेल झालेले आहेत. करमाळ्यामधून तुतारीला 42,000चं लीड तर माढ्यामधून 52,000 इतकं लीड जे आहे ते माढा विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे. आणि त्यामुळं बबनदादा शिंदे यांच्या समोरच्या अडचणी वाढणार आहेत. एकास एक उमेदवार जर विरोधकांच्यामधून एक होऊन आला माढामधून आणि पंढरपूरला जोडलेली 42 गावं, माळशिरस तालुक्याला जोडलेली 14 गावं, इथून त्या ठिकाणी खूप मोठा संघर्ष बबनदादांना त्या ठिकाणी करावा लागू शकतो. कारण आत्ता लोकसभेची आकडेवारी जर आपण पाहिली तर माळशिरस तालुक्यातील काही गावात 2 अंकी मतदान फक्त भाजपच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तर माढा मतदारसंघातील माढा तालुक्यातील सुद्धा अनेक गावांच्यामध्ये मोहिते पाटलांना लीड मिळाला आहे. पंढरपूर तालुक्यातील 42 गावांच्यामध्ये सगळी नेते मंडळी एका बाजूला असताना मोहिते पाटलांना चांगलं लीड मिळाले. हीच परिस्थिती करमाळा मतदारसंघामध्ये आहे. संजय मामा शिंदे गेल्या विधानसभेलाच काठावरती आलेले होते. रश्मी बागल त्यावेळेस विरोधात होत्या. तिहेरी लढत विधानसभेला 2019ला झाले होते आणि त्यामध्ये संजय मामा निवडून आले होते. आत्ता संजय मामा शिंदे, रश्मी बागल, जयवंतराव जगताप हे सगळे भाजपाच्या बाजूला असताना सुद्धा एकटे नारायण पाटील फक्त धैर्यशील मोहिते पाटलांच्याकडे होते. मात्र तरीही करमाळ्यानं 42,000चं मताधिक्य दिल्यामुळं येणाऱ्या विधानसभेला त्या ठिकाणी संजय मामा शिंदे यांना सुद्धा मोहिते पाटील त्या ठिकाणी नडणार आहेत. मोहिते पाटील हे जे सगळी 4 आमदार आहेत या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये गेम चेंजर त्या ठिकाणी असणार आहेत. आणि या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये 4 महिन्यानंतर 3.5 महिन्यानंतर येणारी विधानसभेची रंगत मात्र रंगतदार होणार आहे. नेमकं हे 4 आमदार कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या बाजूने त्या ठिकाणी पारडं फिरवतात का धैर्यशील मोहिते पाटील असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, शरद पवार असतील, हे 4 मतदारसंघामध्ये नेमका काय गेम खेळतात हेच पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं या 4 विधानसभा मतदारसंघाचं चित्र कसं असणार आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.